नमस्कार विद्यार्थी मैत्रिणींनो, आपल्या प्रशालेचा माजी विद्यार्थिनी मेळावा दिनांक 28 आणि 29 डिसेंबरला आपल्या नूतन कन्या प्रशालेच्या प्रांगणामध्ये आयोजित केलेला आहे. आपल्या आयुष्याची गोळाबेरीज करत असताना आपण नेहमीच सुखाची बेरीज करत असतो आणि दुःखाची वजाबाकी करत असतो. परंतु हे आयुष्याची गोळाबेरीज करत असताना आपल्या शालेय जीवनामध्येच आपल्याला गणिताचे धडे देणारे आपले आदरणीय शिक्षक असतात. आणि खूप आदराने मला या ठिकाणी सांगावंसं वाटतं की आपल्या नूतन कन्या प्रशालेतील गणित विषयाचे शिक्षक आदरणीय इक्कर सरांनी तुम्हाला हे धडे खूप चांगल्या पद्धतीने दिलेले आहे आणि म्हणून आज तुम्ही तुमच्या क्षेत्रामध्ये तुमचं कर्तृत्व गाजवत आहात आणि खूप चांगल्या पद्धतीने तुमचं आयुष्य व्यतीत करत आहात. आपल्या प्रशालेच्या माजी विद्यार्थिनी मेळाव्याच्या निमित्ताने आदरणीय इक्कर सर हे तुमच्याशी हितगुज करणार आहेत. मी इक्कर सरांचं या प्रसंगी खूप खूप स्वागत करते आणि सरांना विनंती करते की त्यांनी आपल्या सर्वांशी संवाद साधावा. आदरणीय इक्कर सर.
सर्व माजी विद्यार्थिनींनो, नूतन कन्या प्रशालेने मुद्दाम तुमच्या भेटी व्हाव्या म्हणून 28 आणि 29 डिसेंबर रोजी माजी विद्यार्थिनी मेळावा ठेवलेला आहे. तुम्हाला सर्वांना भेटायची माझी खूप इच्छा आहे आणि तुम्हालाही वाटत असेल की आपली जी जुनी शाळा आहे तिला एकदा आपण भेट द्यावी आणि सर्वांशी म्हणजे जवळून एकदा बोलावं, पाहावं असं वाटतच असेल. खूप विद्यार्थिनी हाताखालून 1979 पासून ते 2010पर्यंत हाताखालून गेलेले आहेत. काही विद्यार्थिनी खूप मोठ्या पदावरही आहेत, काही सामाजिक कार्यकर्ते आहेत, काही अधिकारी आहेत. वेगवेगळ्या क्षेत्रात आपापल्या कर्तृत्वानं नूतन कन्या प्रशालेचं किंवा शेलूचं नाव त्या उज्ज्वल करत आहेत. मी कन्या शाळेच्या माजी शिक्षकाच्या वतीनं, गणित शिक्षकाच्या वतीनं तुम्हाला भेटण्याची माझी खूप इच्छा आहे. मी तर त्या माजी मेळाव्याला येणारच आहे. आपणही यावं आणि सर्वांच्या भेटीचा आम्हाला आनंद द्यावा अशी मी तुम्हाला म्हणजे कन्या शाळेच्या वतीनं, माजी शिक्षकाच्या वतीनं विनंती करतो.
धन्यवाद.